Kala Darpan News.
Mahavitaran वीज वितरण कंपनी उपविभागीय कार्यालय हुपरी यांनी वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून बेकायदेशीर वीज बिलाची वसुली चालू केली आहे. तसेच चालू बिलामध्ये वाढीव डिपॉझिट रक्कम अधिक करून बेकायदेशीर बिले ग्राहकांच्या माथी मारली जात आहेत. याच्या निषेधार्थ नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संघटना यांच्या वतीने आज उपविभागीय कार्यालय हुपरी येथील उपकार्यकारी अभियंता रोहित कुलकर्णी यांना सदर विषयाबाबतचं निवेदन देण्यात आलंय. बेकायदेशीर वीज बिल वसुली तात्काळ बंद करा, अन्यथा वाढीव वीज बिलाची होळी करण्याचा इशारा देण्यात आलाय. निवेदनात म्हटलंय की वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून थकीत बिलाची बेकायदेशीर वसुली चालू केली आहे, ती तात्काळ थांबवण्यात यावी. थकीत बिलांच्या वसुलीबाबत आपल्या कार्यालयाकडून कोणतीही पूर्वसूचना न देता हुकुमशाही पद्धतीने डायरेक्ट ग्राहकांच्या डिपॉझिट रकमेतून बिलाची वजावट चालू केली आहे. हा सरळ सरळ ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीवर आपल्या कार्यालयाकडून दरोडा घालण्याचं काम चालू आहे. सुरक्षा ठेव ही ग्राहकांची रक्कम आहे. ग्राहकाच्या पूर्व परवानगीशिवाय आपण त्या रकमेला हात लावू शकत नाही. असं असताना मनमानी पद्धतीने बिलाची वसुली सुरू केली आहे. अशा वसुलीबाबत महाराष्ट्र शासनाचा कोणताही आदेश नसताना आपल्याच कंपनीच्या अधिकारात बेकायदेशीर सर्क्युलर काढून ग्राहकाच्या सुरक्षा ठेवीमधून बेकायदेशीर बिलाची वसुली चालू केली आहे, ती तात्काळ थांबवावी. तसेच चालू लाईट बिलच्या रकमेमध्ये बेकायदेशीर डिपॉझिट रक्कम अधिक करून ग्राहकांच्या माथी मारली जाते, ती डिपॉझिट रक्कम तात्काळ वजा करावी. चालू लाईट बिल भरूनच सर्वसामान्य ग्राहक अक्षरशः मेटाकुटीला आलाय. त्यात आपण डिपॉझिट रक्कम अधिक करून त्यांना 420 व्होल्टचा झटका दिलाय. बेकायदेशीर वसुली तात्काळ थांबवण्यात यावी, अन्यथा सोमवार 1 सप्टेंबर 2025 रोजी ठीक 11 वाजता लाईट ऑफिस कार्यालयाच्या दारामध्ये वाढीव बेकायदेशीर वसुलीच्या लाईट बिलाची होळी करण्याचा इशारा समितीच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी समिती उपशहर प्रमुख सुहास माने, समिती सचिव सूर्यकांत रावण, समिती सदस्य राजेंद्र उगले, संजय पाटील, दादासो कामते, संदीप भंडारे, उमेश लोंढे, दगडू महाजन, ओमकार जांभळे, सतीश परीट मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.